नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. काही तासांपूर्वी बातमी समोर आली आहे की बंगालच्या उपसागरात सध्या स्थित असलेल्या चक्रीवादळामुळे संपूर्ण ठिकाणी दमट वातावरण तयार झाले असून यामुळे अनेक भागात ढगाळ वातावरणासह आज रात्री तसेच उद्या देखील अवकाळी पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार 11 एप्रिल ते 20 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. आज 13 एप्रिल 2025 आज देखील अनेक ठिकाणी अवकाळीची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणकोणत्या ठिकाणी या अवकाळी पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून नक्कीच कळवा, म्हणजे त्या ठिकाणचा अंदाजही देण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या राज्यात आपल्याला उन्हाचा तडाखा वाढलेला पाहायला मिळतोय, तर सोबतच दमट वातावरण तयार होऊन तुफान अवकाळी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी 38 ते 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेल्याचे पाहायला मिळते. मित्रांनो, वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार राज्यात 11 ते 20 एप्रिलपर्यंत अनेक ठिकाणी अवकाळीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज देखील मराठवाड्यातील अनेक ठिकाणी म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव या भागातील काही ठिकाणी आज दुपारनंतर ढगाळ वातावरणासह मध्यम ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचप्रमाणे विदर्भात देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. संपूर्ण कोकणपट्टीत देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे उद्या आणि परवा म्हणजेच 14 एप्रिल आणि 15 एप्रिल यांदरम्यान अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुफान अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर काही ठिकाणी हलक्या गारपिटीचीही शक्यता आहे. यांदरम्यान 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.